नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यातील 4 मतदारसंघापैकी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांना कोणत्या आणि किती जागा मिळतील याकडे आपल्या सर्वांचं लक्ष आहे. सध्या महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये पण <clears throat> जागांच्या बाबतीत बैठकांचा सपाटा सुरू आहे. महाविकास आघाडी ही मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष परांडा, भूम, वाशी, धाराशिव, कळंब आणि उमरगा लोहारा हे 3 संघ विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवेल की मग 3 पैकी 2च मतदारसंघ म्हणजे धाराशिव, कळंब आणि उमरगा लोहारा यावरच त्यांना थांबावं लागेल, हे आता काही दिवसात स्पष्ट होईल. निवडणूक जशी जशी जवळ येत चालली आहे तशी तशी सर्वच पक्षातील <clears throat> जिल्ह्यातील नेते मंडळी आपापल्या परीनं आपल्याच पक्षाचा उमेदवार, आपण स्वतःच उमेदवार या पद्धतीनं सध्या मतदारसंघात फिरत आहे आणि <clears throat> आपल्या <clears throat> विजयासाठी बांधणी पण करत आहे. <clears throat> Paranda <clears throat> Bhoom Vashi विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे <clears throat> सार्वजनिक आरोग्य मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांनीही गेल्या 8-10 दिवसापासून जोर बैठका काढण्यास सुरुवात केली आहे. <clears throat> परवा मुख्यमंत्र्यांच्या परांडा दौऱ्यात त्यांनी धाराशिव कळंब मतदारसंघातील कळंब <clears throat> शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी अप्पा कापसे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पक्षात प्रवेश देऊन तिथं या मतदारसंघातून त्यांच्या मते त्यांनी गेल्या निवडणुकीत किंवा अगदी पक्षात प्रवेश देऊन जिल्हा परिषद, त्यानंतर विधानसभेचं तिकीट देऊन आणि आमदारकी जिंकून आणण्यासाठी मदत करूनही कैलास पाटील आपल्यासोबत आले नसल्याचा त्यांच्या मनात राग असणार हे नक्की, असं त्यांचं खाजगीत पण बोलणं असतं. त्यामुळं ते आपल्या मतदारसंघापेक्षा धाराशिव कळंब मतदारसंघावर जास्त लक्ष देत आहे. यापूर्वी <clears throat> त्यांनी मुख्यमंत्र्यांना तेरणा सहकारी साखर कारखान्याच्या ठिकाणी आणून एक मेळावा घेतला आणि शक्ती प्रदर्शन करण्याचा आणि लोकात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे बीजारोपण करण्याचा प्रयत्न केला, पण लोकसभा निवडणुकीत त्याचा म्हणावा तसा फायदा झालेला दिसून आला नाही. आता ते स्वतः त्यांचे पुतणे असलेले धाराशिव जिल्हा परिषदेत काही काळ बांधकाम सभापती, त्यानंतर उपाध्यक्ष असलेले प्राध्यापक असलेले धनंजय सावंत यांना तर त्यांनी थेट लोकसभेचीच उमेदवारी मिळावी यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न केले आणि ही जागा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला सुटल्यानंतर त्यांनी अगदी उमेदवारी अर्ज भरण्यापर्यंत आणि एका दुसरा मेळावा घेऊनच महायुतीत आपला धर्म पाळला. पण वास्तवात त्यांनी मन लावून प्रचार केला की नाही हे या मतदारसंघातून जेव्हा ओमप्रकाश राजे निंबाळकर खासदार म्हणून विजयी झाले त्यावरून दिसून आलं. आता सावंत यांना ज्यावेळेस पक्षफुटीच्या कामात ते मग्न होते त्यावेळी त्यांच्याबरोबर कैलास घाडगे पाटील ही येतील हे त्यांना ठाम विश्वास होता. परंतु कैलास घाडगे पाटलांना हे वेगळंच काहीतरी घडत आहे हे दिसून आल्यानंतर त्यांच्यासोबत विधानसभेपासून पालघरच्या अलीकडपर्यंत प्रवास करताना लक्षात आलं आणि त्यांनी तिथून माघार त्यांच्या तावडीतून निसटून परत मुंबई गाठली होती. हा इतिहास सर्वांना माहीतच आहे आणि त्यामुळं आपल्याला आपण निर्माण केलेला माणूस पण सोबत राहत नाही. त्यामुळं आता कुटुंबातीलच व्यक्तींना जास्तीत जास्त वाव द्यायचा असं त्यांचं धोरण असावं असं एकंदरीत गेल्या वर्षभरापासून त्यांच्या चालू असलेल्या राजकीय खेळीतून दिसून येत आहे. कारण समजा त्यांचा पक्षात तसा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात बऱ्यापैकी वरचष्मा आहे आणि धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत तर त्यांचंच म्हणणं ऐकलं जाईल हेही तेवढंच खरं. त्यामुळं ते स्वतः परांडा भूम वाशी मतदारसंघातून निवडणूक लढवतील आणि धाराशिव कळंबमधून ते जरी त्यांनी पक्षात शिवाजी कापसे किंवा एकनाथ शिंदेच्या माध्यमातून सुधीर अण्णा पाटील यांना प्रवेश दिला असला तरीही या मतदारसंघातून आपले पुतणे धनंजय सावंत यांनाच उमेदवारी मिळावी हेच त्यांच्या मनात आहे आणि ते त्यासाठीच प्रयत्न करतील असंच एकंदरीत चित्र दिसतं. त्याला कारणही तशी आहे. गेल्या एका महिनाभरापासून तेरणा पट्ट्यातील ज्या गावचे रस्ते खराब झाले आहेत, ज्या गावच्या शेतरस्त्यांचे प्रश्न आहेत, ते स्वतःच्या खर्चानं त्यांनी सुरू केल्याचं लोकात चर्चा सुरू आहे. मग हे ते कशासाठी करत आहेत? दुसऱ्याला परत निवडून आणून त्याला परत आपल्याला साथ दिली नाही तर काय करायचं यासाठी नाही, तर ते हे प्रयत्न करत आहेत धनंजय सावंत यांच्या उमेदवारीसाठी. हे आता लपून राहिले. येत्या मंगळवारी 24 सप्टेंबरला त्यांनी तेरणा कारखान्यावर तेरणा ऊस उत्पादक शेतकरी सभासद यांच्यासाठी स्नेह मेळावा आयोजित केला आहे. या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं तिथं डिनर डिप्लोमसीचं पण त्यांचा बेत आहे. त्यामुळं हे कशासाठी आहे हे सर्वसामान्य जनता हे आता ओळखून आहे. इकडे ह्या दोघांचं धाराशिवमधून हे चालू आहे, तर तिकडं तानाजीराव सावंत यांचे एक पुतणे यांनी सध्या शरदचंद्रजी पवार यांच्या भेटीगाठी घेणं सुरू केलं आहे. ते दोन वेळेस भेटलेचं पण वृत्त आहे आणि त्यांचा मंगळवेढा पंढरपूर किंवा सांगोला या दोन विधानसभा मतदारसंघापैकी एका मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आपल्याला उमेदवारी द्यावी, आपण त्यांची तुतारी या मतदारसंघात फुंकू आणि आमदार होऊ असं त्यांनाही स्वप्न पडत आहे. मग हे कसं काय चाललं आहे हे न कळण्याएवढी मतदार आणि जनता दूध खुई नाही हेही तेवढंच खरं आहे. एकाच वेळी आपण इकडून महायुतीकडून तर एक पुतण्या महाविकास आघाडीकडून असा हा त्यांचा सध्या डाव टाकण्याचा प्रयत्न आहे. त्यांचा डाव किती यशस्वी होतो का नाही हे <clears throat> निवडणुकीनंतरच कळणार आहे. एकंदरीत ब्रिटिश नीती हे पूर्णपणे अवलंबत असल्याचं लोकांचं म्हणणं आहे, कारण तेही सोलापूरच्या माढा तालुक्यातून परांडा तालुक्यात आले ते व्यापारी म्हणून, आणि व्यापारी म्हणून आले आणि आता ते राज्यकर्ते बनले आहे. आता त्यांना धाराशिव या संपूर्ण जिल्ह्यावर आपलंच वर्चस्व राहावं ही त्यांची भावना आहे आणि ती त्यांची भावना चुकीची नाही हेही तेवढंच खरं आहे. मग आता एक आपली आता तर त्यांनी तशी मांड जिल्ह्यावर मांडलीच आहे, पण आता ती पक्की करतात की मग येथील मतदार जनता त्यांची मान सैल करण्याचा प्रयत्न करते. हे नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस किंवा डिसेंबरच्या प्रारंभी आपल्याला दिसून येईल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.